पालेगाव बुद्धिस्ट फोरम रजीतर्फे एक समाज एक जयंती संयुक्त जयंती महोत्सव जल्लोषात पार पडला. अंबरनाथ पूर्व येथील पालेगाव परिसराचे पाले रोडसह परिसराचा झपाट्याने विकास होत असून तसेच तेथे मोठ्या प्रमाणात आंबेडकरी समाज वास्तव्यात आहे. येथील पालेगाव बुद्धिस्ट फोरम नावे संस्था असून त्यांच्या वतीने एक समाज एक जयंती या तत्वाखाली चार पाच वर्षापासून हा उपक्रम सुरू आहे. याच अनुषंगाने फॉरमच्या जयंतीला यश आले असून येथील आंबेडकरी समाजामध्ये आनंदी वातावरण निर्माण झाले आहे. पालेगाव बुद्धिस्ट फॉरमच्या संयुक्त जयंती महोत्सवात राजरी गालिया येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य पुतळा सर्वांचा आकर्षणाचा ठरला. भव्य पुतळ्यावर स्थानिक व आसपासच्या आंबेडकरी समाजाला जयंतीवेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा अभिवादनासाठी फॉरमने उपलब्ध केल्यामुळे स्थानिकांनी समाधान व्यक्त होत आहे. चार दिवसीय संयुक्त जयंती महोत्सवात प्रत्येक दिवशी फॉरमच्या वतीने भरीव कार्यक्रम दिले. त्यात अकरा एप्रिल रोजी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंती दिनी राजरी गालिया चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य पुतळ्याचे अनावरण पॅथर व आंबेडकरी ज्येष्ठ नेते माननीय श्यामदादा गायकवाड यांच्या हस्ते झाले. त्याच प्रसंगी अन्य मान्यवर उपस्थित माननीय युवा समाजसेवक आदेश गायकवाड, आशिष गायकवाड, समाजसेवक निशांत पाटील यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आले. त्याच जोडीला रंगतदार असा भीमगीताचा प्रबोधनात्मक धम्म एक देसना मोहिते दाम्पत्यांचा प्रसिद्ध ऑर्केस्ट्रा ठेवण्यात आला होता. तसेच संयुक्त जयंती महोत्सवात फॉरमच्या वतीने विविध सांस्कृतिक खेळ, चित्रकला इत्यादी स्पर्धात्मक कार्यक्रम ठेवण्यात आले होते. शेवटी संयुक्त जयंती रॅली काढून जयंती महोत्सवाची सांगता काढण्यात आली. या प्रसंगी संयुक्त जयंती महोत्सव यशस्वी करण्यासाठी पालेगाव बुद्धिस्ट फॉरमचे संस्थापक आयु राऊत, अध्यक्ष अनिल काळे, उपाध्यक्ष अलकाताई तायडे, खजिनदार वाल्मिक निकम, सचिव किरण पडवळ, सहसचिव अभिजित सोनवणे, संघटक संजय शिरसाट, हिशोब हिशोब तपासनीस गौतम जगदेव, संघटक विद्याताई सोनवणे, वंदनाताई तायडे, सदस्य अनिल बाविस्कर, वितीन जांभूळकर इत्यादींनी संयुक्त जयंती महोत्सव पार पाडण्यात कठोर परिश्रम घेतले.